नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. पथ्रोट ग्रामपंचायत सचिव पी.जी. कोकाटे यांचे निलंबन रद्द. 4 दिवसांपासून ग्रामपंचायत सचिव पी.जी. कोकाटे हे अतिक्रमणधारक यांच्या नियमाकुल करण्याच्या कामामध्ये दिरंगाई केल्याने कोकाटे यांना निलंबित केले होते. परंतु सदर प्रकरणात ग्रामपंचायत पदाधिकारी तसेच ॲडव्होकेट निलेश धोपे, ॲडव्होकेट श्रीकांत मेश्रे यांच्या मार्गदर्शनात हायकोर्टा येथे त्यांनी अपील केली व सदर प्रकरणाला स्थगिती मिळाली. त्यामुळे याच प्रकरणातील कोकाटे यांनासुद्धा दिलासा मिळाला आहे. यांचे निलंबनसुद्धा रद्द होणार अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. या संदर्भात कोकाटे यांनी देखील अर्ज दाखल केला असून लवकरच पी.जी. कोकाटे हे आपल्या कर्तव्यावर दाखल होतील. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना, काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.